श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की पा चार डिसेंबरला दत्तजयंती आलेली आहे. तर या दत्तजयंतीपर्यंत आपल्याला या दत्तजयंतीच्या निमित्ताने पा आपल्या आयुष्यामध्ये भरपूर संकट वगैरे असतात. म्हणजे संकट असतात म्हणजे ते काही संकट सांगून येत नाहीत, पण दुःख भरपूर असतात. कारण पा असं कोणीच नाही की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही हे दुःख असतं, संकटे असतात. मग हे सगळे संकट दूर होण्यासाठी किंवा दुःख दूर होण्यासाठी आपले जे आजारपण आहे किंवा म्हणजे बऱ्याच जणांचं पा आजारी वगैरे असतील तर हे आजारपण दूर होण्यासाठी या संदर्भातच आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत. आणि हा जो आपला मी तुम्हाला एक अध्याय सांगणार आहे पा, हा आपल्याला दत्तजयंतीपर्यंतगुरुचरित्राचा हा एक अध्याय आपल्याला वाचायचा आहे. आता बऱ्याच वेळेला पहा केंद्रामध्ये दत्तजयंती निमित्ताने सप्ताह साजरा केला जातो, केलाच जातो. आणि मग आपण बऱ्याच वेळेला केंद्रामध्ये जर नाही बसलो तर आपण घरी गुरुचरित्र पारायण वाचायला बसतो आणि मग घरी आपण गुरुचरित्र पारायण करतो. आता गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की सात दिवसात आपल्याला कडक नियम पालन करावं लागतात. आणि मग आपल्याला ते आपल्याकडून बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की हे नियम माझ्याकडून होणार नाहीत आणि मग हे असं मला वाचणं वगैरे सगळ्या गोष्टीच आहेत त्या मला माझ्याकडून होणार नाहीत. तर मग आपण जर गुरुचरित्र पारायण जर आपल्याकडून होणार नसेल तर आपण ही सेवा पण करू शकतो. तर ही सेवा आहे पा की आपला गुरुचरित्रातलाच अध्याय वाचायचा आहे पा. आणि तसे मी दोन अध्याय सांगते, पण तुम्ही यातला एक जरी अध्याय वाचला तरी पण चालेल. एकवीस दिवसांची आपल्याला ही सेवा करायची आहे पा. या एकवीस दिवसाच्या सेवेने आपला मनोकामना म्हणजे जी आपण संकल्प करून जी सेवा केली, संकल्प म्हणजे काय, आता आपण समजा चौदा नोव्हेंबर ते चार डिसेंबर हे एकवीस दिवसांची आपल्याला सेवा करायची आहे. आता मी आधी व्हिडिओ का बनवला आहे तर पहा, आता महिला असतात, महिलांना मासिक धर्म वगैरे अडचण ही येत असते. चौदा ते चार या डिस या एकवीस दिवसांमध्ये जर ज्यांची कोणाची अडचण असेल तर त्यांनी काय करायचं आहे, चौदा नोव्हेंबरच्या अगोदरच आपल्याला सुरुवात करायची आहे. चार पाच दिवस म्हणजे कसं की आपल्याला ते चार पाच दिवस परत आपल्याला सुरू करता येईल. आणि मग संकल्प करताना आपल्याला असं करायचं आहे की मी हे आपला जो अध्याय आहे तर हा अध्याय मी एकवीस वेळा वाचेल, म्हणजे पा एकवीस दिवस वाचन करेल मी कंटिन्यू, म्हणजे दररोज वाचन करेल हे ठीक आहे. पण पाहता समजा आपल्या जर चार दिवसांची अडचण आली तर आपल्याला ते थांबवावं लागेल चार दिवस आणि मग सुरुवात करावं लागेल. त्यामुळेच आपण एकवीस दिवसात मी ही सेवा करेल असं म्हणायचं आहे. म्हणजे दररोज कंटिन्यू करेल असं नाही, कारण कसं होतं आपल्याला चार दिवसांसाठी थांबावं लागतं. त्यामुळे फक्त मी एकवीस दिवस ही सेवा करेल असं आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि आपल्याला संकल्प करताना तर माहीत आहे आपलं गोत्र वगैरे घ्यायचं आहे. जरी नाही तुम्हाला गोत्राचं नाव वगैरे, फक्त आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. जी तारीख आपण ज्या दिवशी सुरुवात करणार आहोत ते तारीख, वार, आपल्याला ते पक्ष म्हणजे कृष्ण पक्ष, शुक्ल पक्ष आणि अशा पद्धतीने आपल्याला त्या तिथीचा उच्चार करायचा आहे आणि आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि जी मनोकामना आहे ती सांगायची आहे आणि मी एवढ्या दिवसांची सेवा करणार आहे असं आपल्याला साधा संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपल्याला पाणी घ्यायचं आहे हातावर, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत, एक फूल घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे सगळं संकल्प बोलायचं आहे आणि हे सोडायचं आहे. आता हे तुम्हाला जो अध्याय वाचायचा आहे हा अध्याय वाचण्यासाठी एक छोटं पुस्तक घ्यायचं आहे, भलं मोठं आता हे गुरुचरित्र आहे, एक बावन्न त्रेपन्न अध्यायाचं, ते पण घेण्याची गरज नाही, त्यामुळेच अगोदर व्हिडिओ केलेला आहे. बऱ्याच जणांकडे असेल पण पुस्तक अवेलेबल, आता माझ्याकडे पण आहे, त्याच्यामध्ये तेरा, चौदा आणि अठरा आहे, पण आपल्याला वाचन करायचे आहे चौदावा आणि अठरावा अध्याय. चौदाव्या अध्यायाचं पण महत्त्व बऱ्याच जणांना माहीत आहे, अठराव्या अध्यायाचं पण महत्त्व माहीत आहे. हे जे दुःख संकट वगैरे असतात हे निवारणच ह्या अध्यायांमधून होत असतं, याची भरपूर फलं म्हणजे आपल्याला फल भेटत असतं ह्या अध्यायांचं. त्यामुळेच आपल्याला हे जर अध्याय वाचन केलं आपण एकवीस दिवस तर आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्यासारखं आपल्याला फळ मिळून जाईल. त्यामुळेच आपल्याला हे वाचायचे आहेत. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल चौदावा आणि अठरावा अध्याय, हे दोन्ही अध्याय आपल्याला वाचन करायचे आहेत. तुम्हाला फक्त जर चौदावा करणं शक्य झालं तर तुम्ही फक्त चौदावा अध्याय करा, नाहीतर मग फक्त अठरावा अध्याय वाचन करणं शक्य झालं तर फक्त अध्याय आपल्याला अठरा वाचायचा आहे. किंवा दोन्हीही वाचन करण्याचे शक्य जर करत असाल तर तुम्ही ते दोन्हीही वाचन करू शकता. संकल्प करून संकल्पयुक्त सेवा केली की आपल्याला त्याचं फळ भेटतं. तसं तर आपण रोजही करू शकतो नित्यसेवेमध्ये, पण संकल्प करून जर संकल्पयुक्त सेवा केली तर आपला तो संकल्प जो आपण केला आहे तो त्या आपल्याला त्याप्रमाणे करावंही लागतं. तसंच पहा देव पण त्याप्रमाणे करत असतो, जी आपली मनोकामना आहे ती आपली पूर्ण करत असतो. बऱ्याच वेळेला पहा पितृदोष असतो, तो पितृदोष निवारण हे गुरुचरित्र पारायण केल्याने होत असतं. मग आपल्याकडून जर गुरुचरित्र पारायण नाही झालं तर आपल्याला हे गुरुचरित्रातले दोन अध्याय जरी वाचले तरी पण चालते. बऱ्याच वेळेला पहा आजारपण असतं, संकट वगैरे अचानक आपलं सांगून येत नाहीत पहा, कारण भरपूर आता समजा आपण ज्याला काहींना संतती होत नसते तो पण पितृदोष असतो, काहींची संततीचं लग्न होत नाही पहा तो पण पितृदोष असतो, घरात कायम आजारपण असतं तो पण पितृदोष असतो, किंवा आपण ज्यांना नोकरी वगैरे आहे पण त्यांना पैसा आलेला पैसा ख म्हणजे पहा वायफळ खर्च होतो, भरपूर पैसे येतात पण ते पण महिना अखेरला पार एकदम आपल्याकडून सगळे पैसे संपलेले असतात, असं ज्यांच्याकडे होतं तो पण पितृदोषाचाच प्रकार आहे. घरात भांडण तंटा असते कायम कंटिन्यू पहा, त्यावेळेस तो पण पितृदोषच असतो. अशा ज्या गोष्टी असतात तर आपण हे थोडं थोडं जरी सेवा केली तरी पण आपला पितृदोष हा कमी होत असतो. कारण पहा आपल्याला केंद्रामध्ये गेल्यावर पण पितृदोषासाठी सेवा सांगितल्या जातात, आपण त्या करतो, किंवा मग डायरेक्ट नारायण नागबलीचा पण एक विधी असतो, मग तो आपल्याला तिथे राहून नाशिकला जाऊन आपल्याला तीन दिवस करावा लागतो. पण मग आपण जरी अशा जरी सेवा केल्या तरी पण आपला पितृदोष कमी होत असतो. तर तो आपल्याला हे चौदावा आणि आपल्याला अठरावा अध्याय हे दोन अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. एकवीस दिवसांची सेवा करायची आहे पहा, आणि तुमची मनोकामना पूर्ण होतेच होते पहा या सेवेने. जसं की आपण गुरुचरित्र पारायण केलं त्याने आपली मनोकामना पूर्ण होते, तशी तुम्ही हे जरी सेवा केली तरी पण तुमची पूर्ण होते. कारण पहा एक कंटिन्युटी म्हणजे एक कायम आणि एक वेळ वगैरे म्हणजे असतं ना, आपण मनापासून करण्याला पण भरपूर महत्त्व असतं आणि मनापासून आपण ते आपली इच्छा सांगून म्हणजे संकल्प सांगून आणि देवाचंही वाचन करणं हे खूप गरजेचं असतं. यामुळे आपली मनोकामनाही पूर्ण होते आणि आपल्याकडून सेवाही होते. तर यासाठी आपल्याला हे वाचन करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की गुरुचरित्र पारायणाला बसा, केंद्रात बसा किंवा घरी वाचन करा. कुठेही केलं तरी पण चालेल. शक्यतो केंद्रामध्ये केलं तर म्हणजे कसं घरामध्ये जे आपली वास्तू आहे वास्तूमध्ये आपण म्हणजे पहा चांगलं वाईट ह्या गोष्टी बोलल्या जातात. तसं आपलं जे केंद्र आहे म्हणजे पहा स्वामींचं म्हणजे मंदिर जिथे असतं ना तिथे पहा एकदम पवित्र म्हणजे जागा असते, म्हणजे एकदम तिथं पॉझिटिव्हिटी असते, सगळी सकारात्मकता असते आणि तिथं केलेलं पारायणाचं भरपूर फळ भेटत असतं. तर तिथं केलं तरी पण चालेल, नाही तर मग तुम्ही घरामध्ये केलं तरी पण चालेल. तर पहा मी नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल पहा गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, काय करायचं वगैरे. पण या व्हिडिओमध्ये मी पहा आपल्याला चौदा नोव्हेंबर ते चार डिसेंबरपर्यंतची एकवीस दिवसांची सेवा मी तुमच्यासाठी घेऊन आले होते, गुरुचरित्राचीच आहे. आणि चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.